मी महादेव माने, राहणार डोंगरवाडी. परवा दिवशी रात्री आमच्या गावी भेट देण्यासाठी विज्ञान माने साहेब आले होते. तर त्यांना असं आढळून आले की आमच्या गावामध्ये की रेंजचा प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम हा आमच्या गावाला आहे, काय विषय नाही. गेली पंचवीस वर्ष झालं आमच्या गावाला ही प्रॉब्लेम आहे. मग विज्ञान साहेबांना आम्ही ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. तर त्यांनी पाठपुरावा करण्यासाठी तिने आम्ही निवेदन दिल्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना हे डोंगरवाडी गावची कारण सांगितले. कारण सांगितल्यानंतर हा विषय र रविवार असल्यामुळे आम्हाला सुट्टी, आम्हाला सोमवारचा वेळ दिली. वेळ दिल्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे आमचे जे ग्रामस्थ आहेत तेवढे घेऊन आम्ही आलो. तर विज्ञान साहेब आमच्या अगोदर तिथे आलेले होते आणि जिल्हाधिकारी साहेबांनी देखील जे टावरचे साहेब आहेत ना, आम्हाला आमच्या गावात जे टावर बसवला आहे त्या साहेब अगोदर विज्ञान साहेबांच्या अगोदर येऊन जिल्हाधिकारी साहेबांनी बोलवले होते. कारण का की विज्ञान साहेबांनी त्यांच्या अगोदर, आमच्या अगोदर म्हणजे ग्रामस्थांच्या अगोदर विज्ञान साहेबांनी जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं की बाबा असा प्रॉब्लेम आहे, मी जाऊन आलोय आलोय. तर आल्यानंतर ती विषय आम्ही गेलो, सगळेजण विज्ञान साहेब बसलेले होते किंवा ते बी एस एन एलचे साहेब बसले होते. ते आम्ही जायच्या अगोदर आम्ही तिथे गेल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी विज्ञान साहेबांच्या समोर किंवा आमच्या समोर त्यासनी बऱ्यापैकी झापलं की बाबा का बाबा ही प्रॉब्लेम आहे, टावर तर तुमच्या गावाला सहा महिने झाला झाला आहे, तर टावर टावर होऊन का तुम्ही का त्यासनी रेंज देत नाही का? हा पाठपुरावा विज्ञान साहेबांच्या आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या पाठपुराव्यामुळे झाला. आणि नाही पंधरा दिवसात आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी आणि विज्ञान साहेबांनी आम्हाला दिलेले आहे. पंधरा दिवसात नाही टावरचा विषय झाला तर आम्ही आमच्या गावातील काय ग्रामस्थ असतील ते सगळे मिळून किंवा शाळेचे शैक्षणिक विद्यार्थी आहेत ती बसून आम्ही टावरच्या खाली आम्ही आमरण उपोषण करणार आहे. परंतु जे आता टावर जे सुरू होईल किंवा या आठ दिवसात झाल्यानंतर जे श्रेय घेणार आहेत ते कोणी पक्षाच्या लोकांनी घेऊ नये, कारण हे श्रेय फक्त विज्ञान माने दादा यांचे आणि जिल्हाधिकारी साहेबांचेच आहेत. तरी रेबे किंवा त्याचं श्रेय घेण्यासाठी कोण रेबिन कापू नये किंवा हिने कोणी, ही फक्त श्रेय आहे ते आमचे विज्ञान दादा साहेबांचे आणि जिल्हाधिकारी साहेबांचे आहेत. एवढंच, धन्यवाद.